महाराष्ट्राच्या विधानसभेला विरोधी पक्षनेता द्या या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाधी स्थळ नर्सरी बाग इथं हे आंदोलन पार पडलं. काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, आम आदमी पार्टी यासह संघटनेचे नेते, पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. महायुती सरकारचे अनेक घोटाळे विरोधी पक्ष बाहेर काढेल या भीतीनं विरोधी पक्ष नेता निवडला जात नाही असा आरोपही या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आला. सरकार स्थापन झाल्यानंतर दुसऱ्या अधिवेशनामध्ये स्मरणपत्र द्यावं लागतं हे दुर्दैव असल्यामुळेच हे आंदोलन करण्यात आल्याची प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्वद वर्षाचा इतिहास जर बघितला तर स्वातंत्र्याच्या अगोदर सुद्धा विरोधी पक्षनेता पद हे संख्येवर दिलं जात नव्हतं. याचा सर्व वृत्तांत गेले चार दिवस सोशलवर सगळीकडे सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये बारा सदस्य असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचे आदरणीय दत्ता पाटील विरोधी पक्षनेते झाले. विधान परिषदमध्ये आदरणीय विठ्ठलराव हांडे विरोधी पक्षनेते झाले. यशवंतराव चव्हाणांनी जी परंपरा जपली तीच परंपरा यावेळेला जर आपण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, दुसरं अधिवेशन आलं, पण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष दिलं नेते पद दिलं जात नाही. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारचे अनेक घोटाळे बाहेर येतात आणि या घोटाळ्याला ठामपणाने विरोधी पक्ष उत्तर देईल याची भीती या सरकारला वाटते. कारण सरकारमध्ये आज जर बघितलं तर सरकार हे अडचणीत आहे, सरकार बॉर्डरला आहे आणि याला विरोधी पक्षनेते द्यायला पाहिजे. आणि म्हणून कोल्हापुरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आणि जिजाऊचा इतिहास घेऊन जाणाऱ्या या महाराष्ट्राला आज कोल्हापूर हे पहिलं पाऊल आम्ही उचललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यातनं ही आवाज जाईल आणि या अधिवेशनामध्ये राहुलकर आपणाला विरोधी पक्षनेता हा द्यावा लागेल. आज जर बघितलं तर शिवसेनेनं पहिल्यांदा एक पत्र दिलेलं आहे आणि योगायोगानं महाविकास आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हे आज सभापतीला स्मरणपत्र द्यायला जाणार आहेत. या विधानसभेमध्ये पहिलं अधिवेशन झाल्यानंतर दुसऱ्या अधिवेशनामध्ये जर स्मरणपत्र द्यायची वेळ असेल तर लोकशाही पायी पायी तुडवण्याचा कार्यक्रम हे महायुतीचं सरकार आलेलं आहे. सत्तेच्या बहुमतानं या लोकांच्या मध्ये एक वेगळ्या प्रकारचा उन्माद आलेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.